नाकाडोंगरी येथे रेती चोरी करणारा ट्रॅक्टर पोलिसांनी पकडला. यात दोन आरोपींच्या ताब्यातून 5,05,300 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. या प्रकरणी दोन्ही आरोपींच्या विरोधात गोबरवाही पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तुमसर तालुक्यातील नाकाडोंगरी येथे पोलीस स्टेशन गोबरवाही येथील पोलीस हवालदार कडव हे पोलीस स्टॉपसह पेट्रोलिंग करीत असताना दिनांक 3 मार्च रोजी सायंकाळी 6 वाजून 14 मिनिटांच्या दरम्यान आरोपी ट्रॅक्टर चालक नयनसिंग कंगाली, वय 40 वर्षे, राहणार सुंदरटोला आणि मालक रामदास मोरे, वय 45 वर्षे, राहणार गोबरवाही यांच्या ताब्यातून अवैधरित्या रेतीची चोरी करताना MH 36 L 0816 या क्रमांकाच्या ट्रॅक्टर किंमत 4 लाख रुपये, विना क्रमांकाची ट्रॉली किंमत 1 लाख रुपये आणि एक ब्रास रेती किंमत 5,000 रुपये आणि विविध साहित्य असा एकूण किंमत 5,05,300 रुपयांचा मुद्देमाल मिळून आल्याने फिर्यादी पोलीस हवालदार कडव यांच्या तक्रारीवरून पोलीस स्टेशन गोबरवाही येथे गुन्हा दाखल करण्यात आला असून या घटनेचा पुढील तपास पोलीस हवालदार कडव हे करीत आहेत.